H M Ghatmatha news.
विट्यात जिओ मराठीच्या पत्रकारावर कार्यालयात घुसून खुनी हल्ला. विट्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढतानाचे दिसत आहे. त्यातच जागेच्या वादातून तसेच यूट्यूब चॅनेलवर बातमी का लावली याचा राग मनात धरून जिओ मराठीचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर त्यांच्या कार्यालयात घुसून चार हल्लेखोरांनी काल सायंकाळी सात पंचेचाळीसच्या सुमारास खुनी हल्ला केला. हा हल्ला होत असताना पिसाळ यांच्या कार्यालयातील कर्मचारी सुषमा जोशी यांनी पिसाळ यांना या हल्ल्यातून सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्यावर देखील हल्लेखोरांनी हल्ला केला. या हल्ल्यात पिसाळ यांच्या हातावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर कोयत्यासारख्या घातक हत्याराने तसेच स्टीलच्या रॉडने हल्ला केल्याने जखमी झाले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या कार्यालयीन कर्मचारी जोशी या देखील यामध्ये जखमी झाल्या आहेत. पिसाळ यांच्या कार्यालयात घुसून त्यांच्यावर तसेच त्यांच्या कर्मचाऱ्यांवर खुनी हल्ला केल्याप्रकरणी आरोपी राहुल जाधव राहणार विटा, संपूर्ण नाव माहीत नाही, सुनील पवार राहणार लेंगरे, पूर्ण नाव माहीत नाही, सागर भानुदास चोथे राहणार विटा, विनोद सावंत राहणार विटा, पूर्ण नाव माहीत नाही, या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पळे हे करीत आहेत.
H M Ghatmatha news.